हॅलो यूट्यूब फॅमिली, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तसं तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला थोडा उशीरच झालेला आहे, कारण की मी कोकण ट्रिपला गेलेले होते आणि 1 जानेवारीला जे आहे ती मी अतिशय चांगल्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि ते ठिकाण होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा रत्नदुर्ग किल्ला, जो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. अतिशय भव्य दिव्य असं सुंदर असं बांधकाम असलेला हा किल्ला. तर इथे मी पोहोचलेले होते 1 जानेवारीला आणि सकाळची वेळ होती, साधारणतः 9:30 वाजता मी इथे पोहोचले. येथे समोरच जे आहे अतिशय सुंदर असं भगवती मातेचं मंदिर बनवलेलं आहे, जे की शिवकालीन आहे आणि ह्या किल्ल्यालाच भगवती किल्ला असंही म्हटलं जातं, कारण ह्या मंदिरामुळे त्याला भगवती किल्ला म्हणूनही ओळख आहे. तर मंदिराच्या परिसरात पोहोचले तर देवीच्या आरतीची तयारी झालेली होती. भगवती मातेची आरती वगैरे केली आणि किल्ला फिरायला सुरुवात केली. 1521मध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम करण्यात आलेलं आणि 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकलेला होता. आणि ह्या किल्ल्याचे जे आहे तिथे सगळे असे छान बुरुज बनलेले आहेत आणि असं आहे की किल्ल्याच्या खाली म्हणजे एक भुयारी मार्ग आहे, जिथे की समुद्राच्या साईडने तो आहे. तिथून जे आहे ते व्यापारी जहाजं वगैरे जे यायची, तर त्या व्यापारी जहाजांमधलं जे सामान आहे ते त्या भुयारी मार्गातून किल्ल्यामध्ये आणलं जायचं किंवा त्या व्यापाऱ्यांनाही किल्ल्यामध्ये भुयारी मार्गाने आणलं जायचं, असं याचं बांधकाम आहे. त्याच्यानंतर जे आहे त्या किल्ल्याच्या मध्ये ज्या आहेत त्या अशा छोट्या छोट्या खिडक्या बनवलेल्या गेल्या आहेत. त्या खिडक्यांमधून तुम्हाला अथांग असा समुद्र बघायला मिळतो. समोर पूर्ण समुद्र, इथून तिथून नजर पुरत नाही एवढा मोठा समुद्र तुम्हाला या खिडकीमधून दिसतो. असं म्हटलं जातं की इथे जेव्हा गणीम किंवा दुश्मन आले तर त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी ह्या किल्ल्यांमध्ये अशा छोट्या छोट्या खिडक्या बनवलेल्या गेल्या होत्या, जेणेकरून लांबूनच जर समुद्रातून काही जहाजं वगैरे दिसली जी की दुश्मनांची आहेत किंवा काय ओळखीची नाही, तर त्यांच्यावर लगेचच हल्ला चढवला जायचा. तर हा जो किल्ला आहे तो अतिशय छान आणि खूप सुंदर आहे. तर माझा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तोही नक्की बघा, तो मी शिवसृष्टीवर केलेला आहे.